जारीदा व डोमा शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये कोट्यवधींचा भ्रष्टाचार, निकृष्ट कामामुळे विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात, संतप्त पालकांचा सरकारला इशारा. मेळघाटामध्ये शासकीय कामात भ्रष्टाचाराची काळी सावली. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या माहितीनुसार अमरावती जिल्हा चिखलदरा आदिवासी प्रकल्प विभाग धारणी अंतर्गत सुरू असलेल्या शासकीय आश्रमशाळा जारीदा व शासकीय आश्रमशाळा डोमा येथे कोट्यवधी रुपयांचा घोटाळा सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. भ्रष्ट कंत्राटदारांकडून निकृष्ट दर्जाचं बांधकाम सुरू असून प्रकल्प अधिकारी कार्यालय, भ्रष्ट अधिकारी, नियोजन अधिकारी, बांधकाम विभाग आणि शाळेतील जबाबदार अधिकारी कर्मचारी यांच्या आशीर्वादानं हा गैरप्रकार उघडपणे सुरू असल्याचा पालकांचा आरोप आहे. जुनी इमारत पाडताना नियमाप्रमाणे जुन्या साहित्यांचा विटा, लाकूड, खिडक्या, लोखंड लिलाव करणं अपेक्षित होतं. मात्र कोणताही लिलाव न करता लाखो रुपयांचं साहित्य गायब झालं. त्याबरोबर रेतीऐवजी क्रेशर सँड वापरून बांधकाम सुरू असल्यानं इमारतीचा दर्जा ढासळेल आणि विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात येईल अशी गंभीर भीती व्यक्त करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या डोक्यावर उभी राहणारी इमारत जर कोसळली तर जबाबदार कोण? आमच्या लेकरांचा जीव धोक्यात घालून हे भ्रष्टाचाराचे खेळ सुरू आहेत. आम्ही गप्प बसणार नाही असा संतप्त इशारा पालकांनी दिलाय. याविषयी अधिक संताप व्यक्त करत पालकांनी म्हटलंय की लाखो रुपयांचं साहित्य गिळंकृत झालं. रेतीऐवजी धुळीचा वापर करून इमारत उभी केली जात आहे. हा उघड भ्रष्टाचार आहे. प्रकल्प कार्यालयातील अधिकारी, नियोजन विभाग आणि शाळेतील जबाबदार अधिकारी कर्मचारी हे सगळे या भ्रष्ट कामामध्ये सामील असून या सर्वांवर गुन्हे दाखल करून जेलमध्ये टाकलं पाहिजे. शासनाला थेट आव्हान देत पालकांनी मागणी केली की या भ्रष्ट कंत्राटदाराला तात्काळ ब्लॅकलिस्ट करून जबाबदार आणि प्रामाणिक ठेकेदाराकडे काम सोपवावं. तसेच दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर तातडीनं कठोर कारवाई व्हावी. याआधी मेळघाटातील निकृष्ट दर्जाच्या कामामुळे लोकांना, विद्यार्थ्यांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. त्यामुळे अशा घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून पालक वर्गानं आक्रोश व्यक्त करून कामाची चौकशी झाली नाही तर शासन विरुद्ध आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.